स्वप्न हे आपल्या कुशीतून, कृतीतून आणि विचारातून पाहिलं, त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या चरणी ही राजकथा सस्नेह अर्पण.
हो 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 हो, सूर्याची प्रभा पसरली नभा, तसा उभा हा Raigad. मर्द मावळा जगा वेगळा, लावतो लळा Raigad. हो, सूर्याची प्रभा पसरली नभा, तसा उभा हा Raigad. मर्द मावळा जगा वेगळा, लावतो लळा Raigad. भले सैतान मुलुख मैदान, त्यात बेभान Raigad. शिवाचा भास जणू कैलास, शोभतो खास.